काही तासांच्या मुसळधार पावसानंतर उपराजधानी नागपुरात पाणी साचण्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. शुक्रवारी सकाळी झालेल्या काही तासांच्या मुसळधार पावसानंतर काही भागात पुन्हा एकदा पाणी तुंबलं. नागपुरातील लहान रस्त्यांसह मुख्य रस्ते देखील पाण्याखाली गेले होते. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. यंदाचा पावसाळा नागपूरकरांसाठी अतिशय त्रासदायक ठरत आहे. पावसानंतर पाणी साचत असल्यानं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. शुक्रवारी अचानक पुन्हा जोरदार पाऊस झाला. दिवसभर अधूनमधून पावसाच्या सरी सुरूच होत्या. पावसामुळे शहरातील अनेक भाग आणि रस्ते पाण्याखाली गेले होते. नागपुरातील पडोळे चौक, शंकरनगर चौक, छत्रपती चौक इथल्या रस्त्यांचं तलावात रूपांतर झालं. मुख्य रस्त्यांबरोबरच आजूबाजूच्या परिसरातील रस्तेही पाण्यात बुडाले होते. पावसामुळे वाहतुकीवर सर्वाधिक परिणाम झाला. रस्त्यांवर वाहनं अक्षरशः रेंगाळताना दिसत होती. विशेष म्हणजे जुलै महिन्यात झालेल्या पावसामुळे नागपुरातील सखल भागात पूरसदृश स्थिती निर्माण झाली होती. शहरातील पाणी तुंबण्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी चार ऑगस्ट रोजी महानगरपालिकेत जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. यावेळी केंद्रीय मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना पाणी साचत असलेले भाग शोधून नाल्यांची सफाई करण्याचे आदेश दिले होते आणि तसं न केल्यास कारवाईचा इशाराही दिला होता. मात्र केंद्रीय मंत्र्यांच्या इशाऱ्यानंतरही अधिकाऱ्यांना काहीच फरक पडला नसल्याचं शुक्रवारच्या पावसानं आणि निर्माण झालेल्या परिस्थितीवरून स्पष्ट झालंय.